उठा आता. हा, त्याला माहीत झालं पडतो मी. जाय सोडा बा, सोडा. अबे आली आली. अरे बा, तोंडावर पडत होत.
हॅलो बोलो कसा.
ए कुचवार हा
लय ओली आहे रे. कुलांडी खा, कुलांडी खा, कुलांडी कुलांडी खा, कुलांडी
उठ भैया उठ. हम्म
हा, कुलांडी खा.
खा कोलांडी कोलांडी खा ना. ए.
ए इचक्या.
दिदी बशी जाते, ताण लागली दिली. अरे अरे फेकते.
अ, नाही पित्ता दिले पण.
अरे
कोलांडी खा बदल केली. अरे आ बाबा.
ए कुचवार ए
करते बाबासारखं. माय, उचलली.
अरे इतकं
एवढा इतका आहे ना.
पा
ये इथे या, इथे या. ए.
ए भैया
Incoming voice call from plus nine one.
Phone आला दिले पाय
हो, म्हणजे हे भैया पाय भैया पाय कसा करू लागला.
आले बरबाद आले भैया. जेवण करता का आले?
हो.
पहिले तर ये बाबा ये बायपास हे केला तर इकडे रोड फोडला तर तिकडून कोण झालं?
गाड्या तिकडून तिकडून तिथे गाड्या पण पहिला तिथून यायला आता ग- तालुका रस्ताच गाडी आहे.
नाही, बायपास वर येते म्हणजे गाडी इकडं पुलाजवळ.
आली म्हणते का सोन दीदी? सोन दीदी आली का सांगत मले, मी जाईन ना मग. सोन दीदी आली का?
नाही, छत्री घेतली ती.
निघाली होती गाडी.
कुठून? आत्ता तिथून बम टाईम आहे लई दूर.
तेव्हा ते गाडीवर सोडताय वरली होऊन का म्हणते.
निघायचे आहे.
मोठी गाडी न्या लागते.
हो
घे.
हो ना, मग काय
इथून इथपर्यंत वल्ली होईन जराशी काय.
छत्री आहे, छत्री घेऊन बसते आला गाडीवर.
दिदूबाल जेवा लागला माझ्या दिदूबाल. हा हा
तिची गाडी तिकडून टाकलं होते, ट्रक तिने घेतली ना.
कोबी आहे ना, हे ना.
हो.
पप्पी घे, डबल घे पप्पी घे बाबाजी, घे
आलूची भाजी भाजी
घे बाय, बाबाची पप्पी घे जा.
बाबाजी, घे पप्पी घे बाबाजी. ते खरकट्या तोंडानं
जा बाबाची पप्पी घे.
भाजी तेच खात
घे.
घे ना पप्पी माझी घे.
अबे तर तरी अरे
आज घेतली भैयानं जराशी तरी. नाही म्हणते. दीदीची पप्पी घे आपल्या दीदीची घे. ए दीदीची पप्पी घे आपल्या दीदीची. ए भैया याच्या माग काऊन लागलं रे पायसम
घेऊन तिकडे
कसा मूर्ख आहे रे तू, छी आहे ना ते.
तिकडे टाकू.
इचक. अरे
आवाज आला. लयच बदमाश आहे रे हे.
हान दिदू एकट्याले हान हान त्याला दिदो दिले.
हा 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 तू हा का हा का
काढ रे पुढं.
हा, हे कोणतं मारणं आहे? जरी मार म्हणलं तरी मारत नाही टाकली.
तो मारत नाही म्हटलं, एखाद्या वेळेस तिला रागालाच मारते,
लाड करते. तिचा भया म्हणजे हे बाय पपली पाहिजे ना.
ए
पण भाऊ गद्दार राहते. माय पप्पी राहिलं.
क्यूच बार.
मारू नाही म्हणा, मी दिदी होय ना म्हणा.
मारू नाही
हा.
पाय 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 मारा झाली.
याचं कापलं काय काय रेश दिसून राहिली इथं मागं.
कापलं ना बा तिथं काय कापून गेलं काय बाय.
धागे गिगे घालू नका म्हणजे बया.
काहीच तर नाही आहे गड्या.
त्याचा त्याचा काय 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 अहो बाई पाय. ते अंगावर आलं तीच पडत पडाले.
पप्पी घे. हा, घे ना पप्पी. माय तुझं पाठवू
तिच्याच मागे जायचे, दिदू शिवाय कोणीच जमत नाही दिले.
वाकून पाहिजे पहिले घेते.
कोणी आहे ते सकाळी उठते ना बाबा, कोणाकडे कोण हसत नाही. हे दिसली की असं हसते ते जोर जोऱ्यानं.
बाई इकडे ये. आली ना इकडे आली जेवा जेवायला ये बाई, जेवायला ये.
इकडे आण, इकडे आण पटकन, इकडे आण, तिकडे घे घे, तिकडे घे पटकन.
आण गाडी आण गाडी आण.
इकडे आण गाडी भैया घेते, आण कोबी आण तुम्ही थांब.
ये मा जेवायला ये.
नाही तिकडे भैया घेते.
आणि दिदू बाळ
ये जेवायला.
बाबा पशी ने, ने बाबा पशी ने. ते बा कस पाहिजे होय तिकडा टाकलो. ते इकडून आलं, इकडून आलं, हे इकडून आलं,
त्याचं पाणी
इकडून आलं आता.
इथून चला बोलले.
अरे दिसले आता, आता तर घेतेच ते, काही झालं तरी येऊन ते.
चिडते का पाहू त्याची आपण.
ते ते म्हणते ते ते बोट दाखवते ते.
चिडते म्हणलं त्याची लय चिडते त्याची.
खरा खरा कपडा दमा आला म्हणून इथं दमा खरा खरा कपडा.
हो.
इथं बाबा वगैरे
आता तर जमत बोलत नाही.
है है
पप्पा ते पप्पा लपून ठेव ना, पप्पाला पप्पा लपून ठेव ना. त्या पप्पाला मारलं.
आला आला, आपण आपण ठेव. आलं ते आलं आलं, आपण ठेव आपण. मायात माग माया माग मी कसं काढू मग जिजू?
आणि इकडे आण. आणि इकडे
आला घे आला आला.
दिसली दिले
इकडे वळ, इकडे वळ.
घेऊन दे ना.
घर आता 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 मारते ते.
बिजू बिजू आण इकडे.
बोल ना, ते खरं खरं बोल ना.
तीर्थयात्रेला चालत. इकडे आण ग, आण माझ्याजवळ आण.
काय करा बापा.
हो, आजी ना.
बिजू इथं आण, मी लपून ठेवतो, आण.
आजी ना आणली ती, आपण आणली आजी ना आपण.
तू आण.
चालो ले, चालो ले भाई, चालो गाली, चालो बोलो, चालो न गाली.
हिच्या हात गेला ते.